नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा आपला हा व्हिडिओ आपण करतोय आपल्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी. तुम्ही जर तुमच्या दिवसभरामध्ये मी सांगितलेल्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या ऍड करा आणि त्याचबरोबर मी सांगितलेले हे व्यायाम प्रकार करा, तर मी गॅरंटीने सांगू शकते की पुढच्या 7 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या पोटावरची चरबी कमी झाल्यासारखी जाणवेल. पण त्यासाठी तुम्हाला व्यायामाबरोबर मी जो काही आहार सांगते त्या आहाराला सुद्धा तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये तुम्हाला ऍड करायचे. त्यासाठी नंबर 1 म्हणजे तुम्हाला तुमच्या मॉर्निंगच्या चहापासून तर संध्याकाळच्या जेवणापर्यंतच्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं सातत्य पाळावं लागेल. तुम्हाला बाहेरचं खाणं जे आहे ते बंद करायचंय. त्यामध्ये फास्ट फूड असेल, प्रोसेस्ड फूड असेल, शुगर इंटेक असेल, जंक फूड असेल, या सगळ्याला तुम्हाला बिग नो म्हणायचंय आणि या सगळ्यांपासून लांब राहायचंय. फक्त एकदा पुढचे 7 दिवस करून बघा आणि तुम्हाला त्यानंतर परिणाम बघा. तुम्ही सकाळचा जो तुमचा चहा आहे त्या चहाला गाजराच्या किंवा बीटच्या ज्यूस बरोबर रिप्लेस करायचंय. सकाळी गाजर आणि बीटचा ज्यूस पिल्यानंतर तुम्ही एखादं फळ खाऊ शकताय आणि दुपारच्या 12 वाजेच्या जेवणामध्ये तुम्ही वरण, भात, भाजी आणि पोळीच्या ऐवजी तुम्हाला भाकरी खायची. ती भाकरी म्हणजे कोणती, तर एकतर तुम्ही ज्वारीची खाऊ शकताय किंवा सप्तधान्यांनी युक्त भाकर तुम्ही खाऊ शकताय. त्यातही तुम्ही 1 किंवा जास्तीत जास्त 2 भाकरी तुम्ही खायची. आणि जेव्हा 4 वाजता तुम्हाला भूक लागते, तुम्हाला असं वाटतं की समोसा काहीतरी क्रंची खावं, त्यावेळेस तुम्ही हेल्दी असे असलेले फुटाणे खाऊ शकताय, खोबरं खाऊ शकताय. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटलं तर थोडासा तुम्ही कुरमुऱ्याचा चिवडा सुद्धा खाऊ शकताय. आणि संध्याकाळी 7 वाजेच्या आधी तुम्ही छान असं बनवलेलं टोमॅटोचं सूप असेल किंवा शेवगाच्या शेंगांचं सूप असेल, हे सगळं सूप तुम्ही प्यायचे किंवा आपल्या डाळींचं जे वरण असतं तेही पिऊ शकताय किंवा साधी आपली खिचडी आवडते हे सगळं तुम्ही खाऊ शकताय. हा सगळा जो मी तुम्हाला आहार सांगितला तो पुढच्या 7 दिवसांपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा आणि मी सांगितलेले हे व्यायाम सकाळी आणि संध्याकाळी करायला सुरुवात करा आणि मग आणि तुमच्या पोटावरची चरबी कशी कमी होते हे बघा. चला तर मग आता आपण आसनांकडे वळूयात. यासाठी आपल्याला आता पहिला सेट करायचा आहे, तो करायचा आहे लेग होल्डिंग. आपले जे दोन्ही पाय आहेत त्यांना आपल्याला जमिनीपासून 30 डिग्री पर्यंतचा अँगल आपल्याला तयार करायचा आहे आणि या स्थितीमध्ये आपल्याला होल्डिंग करायचे. त्यानंतर पुढे आपल्याला करायचंय 60 डिग्री, जमिनीपासून 60 डिग्रीचा अँगल बनवायचा, होल्ड करायचा. थर्ड मध्ये 90 डिग्री, पायांना अगदी 90 डिग्री मध्ये ठेवायचं आणि इथे होल्ड करायचं. आणि हे आपल्याला करायचे 3 वेळेस, म्हणजे जमिनीपासून 30 डिग्रीचा अँगल केला हा पहिला, 60 डिग्रीचा केला हा दुसरा आणि 90 डिग्रीचा केला हा तिसरा.
हा 3 मिळून आपण एक सेट कंप्लीट करणार आहे. तुम्हाला जर या सगळ्यामध्ये पोटावर ताण जाणवला तर तुम्ही एक एक सेट नंतर थोडासा ब्रेक घ्यायचा आहे आणि मग पुढचा सेट आपल्याला करायचा आहे. चला आता माझ्या बरोबरीने सुरुवात करा. तुम्हाला जर थोडासा कमरेखाली ताण जाणवत असेल तर दोन्ही हातांना असं आपल्याला घ्यायचंय आणि आपल्या कमरेच्या खाली तुम्ही त्यांना ठेवू शकताय, किंवा छोटीशी जर ब्लँकेटची घडी असेल किंवा बेडशीट असेल तर तुम्ही ते सुद्धा खाली ठेवू शकताय. चला सुरुवात करूयात. हळुवारपणे मोठा श्वास घ्या, सोडून द्या, पुन्हा श्वास घे. दोन्ही पाय जमिनीपासून 30 डिग्रीच्या अँगलला पकडूयात आणि 10 काउंट्स होल्ड करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचंय, कारण की तुम्हाला सवय नसेल तर पोटावरती जे आपलं ॲबडॉमन आहे त्याच्या अगदी खालच्या भागामध्ये भरपूर प्रमाणात ताण तुम्हाला जाणवतो. आता दुसऱ्या सेटला 60 डिग्री पर्यंत त्या ठिकाणी हळूहळू होल्ड करायचं आणि तुमच्या श्वासाला नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडत राहायचा, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये एनर्जी आहे ती तशीच टिकून राहते. चला पायांना वरती उचला, 60 डिग्रीला होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुमची जर कॅपॅसिटी असेल तर तसंच पायांना वरती 90 डिग्रीला पण आपण वरती उचलू शकतो. आणि पायाची बोटं जी ती शरीराच्या दिशेने न खेचता पायाची बोटे हे वरती ठेवायची आणि होल्ड करा 10 seconds. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचे, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडायचे, हळूवारपणे पाय खाली घ्यायचे. आपला पहिला सेट असल्यामुळे मी जे आपले काउंट्स होते ते थोडेसे फास्टमध्ये घेतले. तुम्हाला जसं जसं आपण पुढचा सेट करत जाऊ तसे तसे तुमचे काउंट जे ते तुम्हाला स्लो करायचे. आता मी हा केलेला सेट आपण करून घेतला सोबत, तुम्ही आता व्हिडिओ पॉज करायचा आणि मी केलेला आहे जो सेट आहे तसे आणखी 2 सेट तुम्हाला हे करायचे आणि त्यानंतर मग मी केलेला जो सेट आहे आपला सेकंड सेट त्याला सुरुवात करायची. हे जे आसन आहे आपण केल्यामुळे आपल्या जो ओटीपोटाचा भाग आहे, पोटाच्या भागावरती भरपूर प्रमाणामध्ये ताण येतो आणि ते ताण आल्यामुळे इथे जे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला मदत होते. ते स्ट्रॉंग झाले तर आपली पचनशक्ती जी आहे ती सोपी होते आणि त्यामुळे आपल्या पोटावरची चरबी कमी होते.
चला दुसरा सेट करूया. दोन्ही पायांना अलगद उचलून घ्या वरती, पाय गुडघ्यामध्ये सरळ ठेवायचे, श्वास घे, दोन्ही हात डोक्याच्या वरती घेऊन जायचे, मोठा श्वास घ्यायचा आणि श्वास सोडून देत अलगद हातांनी पायाच्या बोटांना टच करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या पोटावरती त्याचा बरोबर ताण येतो. आता माझ्याकडे माझी चरबी कमी असल्यामुळे मी पूर्ण इथपर्यंत वरती येऊ शकते, पण तुम्हाला ते पॉसिबल होणार नाही. पण जिथपर्यंत तुम्हाला येणं पॉसिबल आहे तिथपर्यंत येण्याचा प्रयत्न करा. इफ तुमचे पाय सरळ राहत नसतील तर पाय थोडेसे गुडघ्यात दुमडून घेतले तरी चालतील. चला स्टार्ट करूयात. आपण करून घेणार आहोत 30 काउंटचा एक सेट. असे तुम्हाला करायचे 3 सेट. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते करायचे. चला मोठा श्वास घ्या, सोडून देत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आणि तुम्हाला फास्ट करायचं नाहीये, स्लो, जितकं स्लो करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा तुम्ही स्लो करता तेव्हा तुमच्या मसल्स वरती त्याचा परिणाम जास्त होतो. 21 2 3 4 5 6 7 8 9 30 कंप्लीट. रिलॅक्स करा, पाय खाली घ्या. आणि एका सेटमध्येच तुम्हाला जाणवत असेल की तुमच्या पोटाच्या भागावरती किती दाब येतोय. असे जर तुम्ही 3 सेट कराल म्हणजे 90 काउंट कराल, लेग होल्डिंग कराल आणि आता मी सांगितलेला पुढचा सेट करा, सांगा तुमची चरबी 7 दिवसामध्ये कमी नक्कीच होईल. चला तिसरा सेट करायचा आहे. पाय गुडघ्यामध्ये सरळ ठेवायचे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून घ्या आणि त्याचे जे पहिले 2 सेट आहेत ते पूर्ण करा आणि मग आता या तिसऱ्या सेटला सुरुवात करा. आता दोन्ही हात घ्यायचे, डोक्याच्या वरती ठेवायचे, मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत आपल्याला उठून बसायचंय, हातांनी पायाला टच करायचे, पुन्हा अलगद खाली जायचं, पुन्हा उठून बसायचं, हातांनी पायाला टच करायचं. म्हणजे आपल्याला पश्चिमोत्तानासनातून पुन्हा शयन स्थितीमध्ये खाली जायचं. स्टार्ट करूयात. 20 काउंटचा पहिला सेट आपण करून घेणार आहे आणि तुम्हाला अशाच या 20 काउंटचे 4 सेट रिपिटेशन करायचे. चला स्टार्ट करूयात. श्वास घ्या, सोडून देत यावरती. 1 2 3 4. यामध्ये पण आपल्याला श्वास घेत खाली जायचं, श्वास सोडून देत वरती यायचं, पुन्हा श्वास घ्या, सोडून द्यायचा.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Okay, relax करा. या शयन स्थितीमध्ये संपूर्ण पोटावरील ताण कमी करून घ्या. याची तुम्हाला 20-20चे 3 ते 4 रिपिटेशन करायचे आणि हे सगळं करून झाल्यानंतर तुम्ही शवासन करायला विसरू नका. दोन्ही पायात अंतर घेऊन हाताचे तळवे छताच्या दिशेने घ्यायचे, मान उजवीकडे किंवा डावीकडे सोडून द्यायची, डोळे बंद करून घेत पुढच्या 5 मिनिटांसाठी आपल्याला शांत पडून राहायचंय. कारण की तुम्ही शरीरावरती जो काही आपल्याला स्ट्रेचिंग केली, जिथे दाब आलाय, ताण आलाय, त्या सगळ्याला रिलॅक्स झाल्यानंतर मगच तुम्ही तुमच्या रोजच्या कामासाठी सुरुवात करायची. तर 5 मिनिटांसाठी शवासन करायला विसरू नका. आपण आत्ताच 5 मिनिटांसाठीचं शवासन करून घेतलं. तुम्ही जर अगदी बिगिनर असाल आणि तुम्हाला या 7 डेजच्या चॅलेंजपेक्षा वेट हे हळूहळू तुम्हाला कमी करायचं असेल, म्हणजे पुढच्या 15 दिवसासाठी किंवा महिन्यांसाठी, तर त्यासाठीचा सुद्धा वेगळा असा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती केला, तो नक्की बघा. आणि तुम्हाला जर हेच व्यायाम प्रकार कंटिन्यू ठेवायचे असतील, पण तुम्ही सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे 3 किंवा 4 सेट करू शकत नसाल, तर मी जो आत्ता सांगितला एक एक सेट आपण करून घेतला, त्या सेटपासूनच अगदी सुरुवात करा आणि त्यानंतर मग त्याचे रिपिटेशन हे वाढवत जा आणि पुढच्या 7 दिवसांमध्ये बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. असा प्रत्येक 7 दिवसांचा फरक हा तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या वेळेस असा नवीन काही एखादा टॉपिक घेऊन. आणि तुम्हाला जर योगाभ्यास माझ्याबरोबर करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. असेच आनंदी राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.